श्रीरा शुकासारिखे पूर्णवैराग्यजाचे वसिष्ठा परिज्ञानयोगेश्वरासे कवी वाल्मीका सारिखामान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा जय जय रघुवीरसमर्थ सारथ श्रीदासबोध दशक दुसरा समास चौथा भक्ती निरूपण माणसाच्या शरीरात आणि मनात प्रचंड शक्ती गुप्तपणे वास करते असे नर स्तवनात श्री समर्थांनी आपल्याला दाखवून दिले जगातील मानवी जीवनाकडे बघितले तर एक गोष्ट स्पष्टपणे आपल्या नजरेत भरते ती ही की माणसे हीनपणे जगतात परंतु शक्तीचा वापर करून उत्तम जीवन जगण्याचा प्रयत्नच करीत नाहीत शक्तीचा वापर केलास तर कुविद्या लक्षणांमध्ये वर्णन केलेल्या हीन पातळीवरील स्वार्थापोटी तो करतात माणसाने असे न करावे चालून आलेली संधी वाया न दौडावी म्हणून संताचा जीव तळमळतो या समासामध्ये श्री समर्थांची ही तळमळ आपल्याला पाहायला मिळते जगात जे शाश्वत आहे कल्याणकारी आहे उत्तम आहे आणि सर्वांना सुख देणारे आहे त्याच्या नादी माणसाने लागावे असा त्यांचा आग्रह दिसतो अर्थात भगवंताचा शोध करणे हे माणसाचे सर्वोत्तम ध्येय आहे असे ते मानतात भाग्याच्या चढत्या पायऱ्या त्यांनी यात वर्णन केले आहे अनेक जन्मी जी सत्कर्म केली त्याचे फळ म्हणून आपल्याला हा नरदेह मिळतो त्यामध्ये भाग्य फळले तरच माणूस सत् सन्मार्गास लागतो आधी नरदेह हे भाग्य त्यात ब्राह्मण त्यावर स्नान संध्या त्यावर उत्तम वाचना त्यावर भगवंताचे भजन या गोष्टी पुण्याईने घडतात भगवंताची भक्ती ही उत्तमच पण त्यात संतांचा समागम मिळणे हे त्याहून उत्तम होईल अशा रीतीने आयुष्याचा काळ सार्थकी लागतो हाच सर्वश्रेष्ठ लाभ समजावा अंतर्यामी भगवंताबद्दल खरेखरे प्रेम आणि बाहेर संगतीला भक्तांचा समूह असावा मग मोठे उत्सव होऊन जेव्हा अखंड हरिकथा चालते त्याने भगवंताचे प्रेम दुप्पट वाढते या जन्मात आत्महित साधण्यासाठी काय काय उपयोगी पडते त्याचे वर्णन आता समर्थांनी केले आहे आपल्याला नरदेह मिळाला आहे काहीतरी त्याचे सार्थक करून घ्यावे असे केले तर अतिदुर्लभ असणारा परलोक प्राप्त होतो यथा सांग ब्रह्मकर्म करावे किंवा दया दान धर्म करावा किंवा सोपे असे भगवंताचे भजन करावे पश्चातापाने आपण संसाराचा त्याग करावा किंवा मा भक्तीच्या मार्गास लागावे किंवा मा संतांचा समागम करावा अनेक शास्त्रांचा खोल अभ्यास करावा किंवा तीर्थयात्रा तरी कराव्यात किंवा पापक्षय होण्यासाठी चांगली पुनश्चरणे करावी अथवा परोपकार करावा किंवा मा ज्ञान मार्गाचा विचार करावा किंवा संत आणि सद्गुरू यांच्याकडून ऐकलेल्या प्रवचनातील सारासार शोधून पाहावे वेदांची आज्ञा पाळावी कर्मकांड पाळावे उपासना करावी म्हणजे ज्ञान प्राप्त करून घेण्याचा अधिकार येतो पात्रता येते कायने वाचेने आणि मनाने तसेच पान फूल फळ किंवा पाणी यापैकी कशाने तरी भगवंताची पूजा करावी आणि सार्थक करून घ्यावे जन्मास येऊन जर आत्महित साधले नाही तर ते जगणे मृतपाय समजावे आपला आपण मनुष्य म्हणून जन्मास आलो त्याचे काहीतरी फळ पदरात पाडून घ्यावे असे जर केले नाही तर आपला जन्म वाया जातो आणि आपला देह केवळ भूमीभार होतो काहीतरी करून आत्महित करून घ्यावे हेच नरदेहा या नरदेहाला अत्यंत योग्य आहे आपली शक्ती असेल त्याप्रमाणे आपले मन आणि धन आपण भगवंताकडे लावावे यापैकी काहीच मनावर घेऊन जो करीत नाही तो जगात जिवंत असून मेल्याप्रमाणे जगतो जन्म घेऊन त्याने आपल्या आईला उगाच कष्ट दिले अशा प्रकारची जिवंत असून मेल्याप्रमाणे जगणारी माणसे कशी असतात त्याचे वर्णन आता समर्थांनी केलेले आहे त्यांच्यापाशी स्नान संध्या भजन देवपूजा मंत्र जप ध्यान आणि मानसपूजा यापैकी काहीच नसते भक्ती प्रेम निष्ठा नेम देव धर्म पाहुणा यापैकी काहीच नसते सद्बुद्धी सद्गुण हरिकथा श्रवण अध्यात्म निरूपण यापैकी काहीच नसते त्यांच्यापाशी भल्यांची संगती नाही शुद्ध चित्तवृत्ती नाही आणि खोट्या गर्वामुळे अहंकारामुळे त्यांना मोक्षाची प्राप्ती होत नाही नीती न्याय पुण्याचा उपाय परलोकाची सोय आणि योग्य आणि अयोग्य कृतीबद्दल विचार यापैकी काहीच नसते विद्या वैभव चातुर्याचा विलास कला व सुंदर सरस्वतीचा विलास यापैकी काहीच नसते शांती क्षमा दीक्षा म्हणजे एखादे घेतलेले व्रत मैत्री शुभ व अशुभ यांचा विवेक आणि साधना यापैकी काहीच नसते पावित्र्य स्वधर्माचरण सदाचार सद्विचार इहलोक आणि परलोक यापैकी काहीच नसते त्यांच्यापाशी फक्त मनाला येईल त्याप्रमाणे वागण्याची स्वच्छंदता असते कर्म उपासना ज्ञान वैराग्य योग धारिष्ट यापैकी काही पाहू गेल्यास काहीच आढळत नाही विरक्ती त्याग समता उत्तम लक्षणे आणि परमेश्वराबद्दल आदर किंवा प्रेम यापैकी काहीच नसते त्याला दुसऱ्यांचा गुण पाहून संतोष वाटत नाही परोपकार केल्याने होणारे सुख नाही त्यांच्या अंतर्यामी हृदयामध्ये भगवंताच्या भक्तीचा लेश देखील आढळत नाही अशी अपवित्र मानसे टाळावीत भक्ती घडवण्यास पुण्य लागते अशा तऱ्हेची माणसे पाहिली म्हणजे ती जिवंत प्रेतासारखी वाटतात पवित्र माणसाने त्यांच्याशी बोलू नये ज्याच्यापाशी हवी तेवढी पुण्य सामग्री असते त्याला भगवंताची भक्ती घडते जे जसे वागतात कर्म करतात तसेच त्यांना त्याचे फळ मिळे मिळते समास चौथा समाप्त इथे श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे भक्ती निरूपण नाम समास चौथा समाप्त तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद जय जय रघुवीर समर्थ